सौ. स्मिता वैद्य यांनी आपल्या पारंपरिक ताम्रकला व्यवसायाला उमेद अभियानाच्या मदतीने एक नवी दिशा दिली आहे. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि अभियानाच्या पाठिंब्यामुळे त्यांनी केवळ व्यवसायाला नवी संजीवनीच दिली नाही, तर त्याला एक व्यापक ओळखही मिळवून दिली. आज स्मिता वैद्य यांचा हा व्यवसाय स्थानिक पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणावर नावारूपाला आला आहे आणि त्यांच्या कलेची सर्वत्र प्रशंसा होत आहे. ही केवळ एका व्यवसायाची वाढ नाही, तर एका स्वप्नाची आणि एका महिलेच्या सामर्थ्याची गोष्ट आहे.
मी स्मिता वैद्य, रायगड जिल्ह्यातून, अलिबाग तालुक्यातून, भायमाळा या छोट्याशा गावातून बोलत आहे. माझं लग्न झालं तेव्हा पतीचा व्यवसाय घरामध्ये होता. व्यवसाय तर आहे, पण त्याला पुढे कसं रूप द्यायचं किंवा काही करायचं हे विचार करता करता आपल्याला पंचायत समितीमधून ज्या मॅडम होत्या, आमचे विस्तार अधिकारी SB Patil madam, त्यांनी मला सांगितलं की महिलांचा एक ग्रुप बनवला तुम्ही तर तुम्हाला असं असं व्यवसाय वाढीसाठी किंवा व्यवसायाची संधी मिळण्यासाठी किंवा बाहेर तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी जी संधी आहे ती आहे, तर अभियान तुमच्याबरोबर काम करेल. तर तसं सांगितल्यानंतर मी आमच्याच गावातले जे आहेत आजूबाजूच्या गावातल्या महिलांचा 11 जणींचा ग्रुप बनवला आणि त्याला मग उमेद अभियानाबरोबर रजिस्टर केला. त्याच्यामध्ये त्यांच्याकडून आम्हाला 15,000चा फिरता निधी आणि 1 लाखाचं कर्ज, त्याच्यामुळे मला व्यवसाय वाढीसाठी त्याची खूप मोठी संधी मिळाली. त्याच्यामधून जे लागणारे टूल्स आहेत छोटे मोठे ते मी त्याच्यातून खरेदी केले आणि मग असाच व्यवसाय हळूहळू आमचा वाढत गेला. आणि प्राचीन काळापासून असं आहे की तांब्याला भरपूर महत्व आहे. पूर्वी काळापासून तांब्याची भांडी किंवा तांब्याचं कन्यादान किंवा तांब्याच्या अलग अलग अलंकार हे आपल्या संस्कृतीमध्ये भरपूर प्रमाणात आहे. त्याचाच एक विचार करून आम्ही सुरुवातीला जे पूजेच्या वस्तू होत्या तांब्यापासून बनवणाऱ्या त्या आम्ही बनवत गेलो आणि नंतर हळूहळू त्याला मॉडर्न असं रूप देण्यासाठी आणि मार्केटमध्ये काय रिक्वायरमेंट आहे ह्याचा विचार करून आम्ही लोगो झाले किंवा फ्रीज मॅग्नेट झाले किंवा ज्वेलरी झाली, ज्वेलरीचे सेट बनवायला लागलो वेगवेगळे. तर त्याचा एवढा डिमांड वाढला की आम्ही व्यवसाय वाढवत चाललेलो आहे.
घे भरारी मला पंख मिळाले या TV कार्यक्रमाने त्यांच्या आयुष्याला आणि व्यवसायाला नवी कलाटणी दिली आहे. या कार्यक्रमामुळे आज त्यांच्या व्यवसायात वाढच झाली नाही, तर अनेक नाविन्यपूर्ण बदल सुद्धा झाले आहेत आणि ते दृश्य स्वरूपात दिसत आहेत. घे भरारी मला पंख मिळाले या कार्यक्रमातून खरोखरच त्यांच्या व्यवसायाला प्रगतीचे पंख मिळाले आहेत.
आत्ता जो घे भरारी म्हणून TV show झाला त्याच्यानंतर व्यवसायामध्ये बरेचसे मला कॉल आले की ताई तुम्ही हे प्रोडक्ट बनवता का, आम्हाला ते विकायला मिळू शकते का, असे कॉन्टॅक्ट बरेच झाले माझ्याबरोबर. आणि बऱ्याच ठिकाणी शॉपमध्ये पुणे मुंबई सारख्या ठिकाणी आपले प्रोडक्ट आपण सॅम्पल वगैरे देऊन आपण आता चालू पण केलेलं आहे. ऑनलाईन पण बऱ्याचशा ऑर्डर आल्या. उमेद मार्ट जे आहे आपलं त्याच्यावर पण आपण बरेचसे प्रोडक्ट आपण अपलोड केलेले आहे, त्याच्यामधून पण आम्हाला ऑर्डर्स येत असतात आणि अमेझॉनवरून ऑर्डर वगैरे येत असतात आपल्याला. आता पहिलं कसं होतं की थोडा व्यवसाय हा होता तो लिमिटेशनमध्ये होता, की घेगभरारीमुळे आम्हाला मार्केटिंगची खूप म्हणजे सवलती मिळाल्या. त्याच्यामुळे माझं एक ब्रँडिंगचं म्हणजे पॅकेजिंग मी करणार आहे, ब्रँडिंग, आणि प्रत्येक शोरूममध्ये आपले जे मॉल्स आणि हे असतात ते जे शोरूम्स आहेत तिथे आपला ताम्रकल्याचा ब्रँड म्हणजे तिथे दिसला पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आणि त्याच्यावरच आता माझं काम चालू आहे. ज्वेलरीमध्ये पण आपण खूप मॉडर्नायझेशन केलेलं आहे. ज्वेलरीमध्ये वेगवेगळे सेट्स बनवतो, ज्वेलरीचे इयरिंग, त्याच्याबरोबर आपण ज्वेलरीमध्ये एक अंगठी हा प्रकार नवीन बनवलेला आहे आणि त्याच्यातून वेगवेगळ्या स्तरावर एक्झिबिशन्स किंवा मार्केट जे आहे मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबई, पुणे झालं, नाशिक, औरंगाबाद किंवा इतर ठिकाणी जे मार्केट आहे ते मला अभियानामार्फत मिळालं. कारण अभियानाची आम्हाला नेहमी सपोर्ट करण्याची जी त्यांची वृत्ती होती त्याच्यामुळे आम्ही पुढे होत गेलो आणि आपली उमेदची टीम आम्हाला नेहमी साथ देत असते. आता ज्या व्यवसायाला जी उंच भरारी मिळालेली आहे ती मला घे भरारी या शोमुळे पण मिळालेली आहे आणि उमेद अभियानामुळे मिळालेली आहे. तर मी असं सांगेन की महिला तू घे उंच भरारी, फिरू नको माघारी.